ग्रामरत्न सरपंच पुरस्काराचे लोणावळ्यात थाटात वितरण. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं राज्यभरातून सर्व जिल्ह्यातून आपल्या अभिनव कल्पनेतून गाव व गावकऱ्यांचा विकास करणाऱ्या सरपंचांचा ग्रामरत्न आदर्श सरपंच पुरस्कार lonavala येथे विविध मान्यवरांच्या हस्ते देऊन करण्यात आला. या कार्यक्रमासाठी एकशे दहा सरपंचांचा सत्कार करण्यात आला. तसेच दोन दिवसीय सरपंचांसह तीनशे पदाधिकाऱ्यांची येथे कार्यशाळाही संपन्न झाल्याची माहिती सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली. आदर्श गुणवंत सरपंच पुरस्काराचे वितरण रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, पुणे विभागाचे माजी आयुक्त चंद्रकांत दळवी, जलतज्ञ अनिल पाटील, इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे, जल अभ्यासक सतीश खाडे यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते केला गेला. यावेळी दळवी यांनी सांगितले की त्यांचं सातारा जिल्ह्यातील निडळ गावी बेचाळीस वर्ष काम करून त्यांनी कायापालट केलेला आहे. या गावात झाडच नव्हते, तसेच पिण्याची पाण्याची प्रचंड टंचाई होती. अशा परिस्थितीत गावातील सरपंच व सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन गावात तीन बंदी प्रथम केल्या. पहिली कुऱ्हाडबंदी, झाडं तोडायचं नाही. दुसरी गुरे चराई बंदी, तिसरी नशाबंदी केली. यामुळे गावात कमालीचा बदल झाला. गावात ओढे खोदले, पाझर तलाव, शेततळी केली. आज मे महिन्याच्या येथे वड्यात पाणी असते. महाबळेश्वर सारखी झाडे गावात आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं आहे. असं काम सर्व सरपंचांनी आपल्या गावात करावं असं दळवी यांनी आवाहन केलं. यावेळी राज्यातील गडचिरोली ते धुळे तसेच सिंधुदुर्गसह सर्व जिल्ह्यातील उत्कृष्ट काम करणाऱ्या सरपंचांना निमंत्रित करून त्यांचा सन्मान सरपंच परिषदेच्या वतीनं केला गेला. यावेळी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे उपाध्यक्ष शशिकांत मोरे, सदस्य संजय कांबळे, राहुल गावित, दादासाहेब तांदळे, रुपेश गांधी, पद्माकर मोराडे, संपर्क प्रमुख सचिन जगताप, पश्चिम महाराष्ट्र प्रमुख प्रदीप माने, विदर्भ प्रभारी प्रमोद गमे, किशोर पक्किडे, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब काळे, पुणे महिला आघाडी जिल्हाध्यक्षा उज्ज्वला गोकुळे, शेतकरी नेते भारत यादव, माढा पंचायत समिती उपसभापती प्रसिद्धी पाटील, कादंबरी पाटील, जयंत पाटील मित्रमंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण उर्फ माऊली ढाणे उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक अशोक गाडे नेवासे यांनी केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विनायक पाटील. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.